थांब अर्णव,
काय म्हणता पप्पा?
एका महत्वाच्या विषयावर मला बोलायचं तुझ्या बरोबर.
मग बोला.
हे बघ अर्णव, यापुढे या घराची सर्वस्वी जबाबदारी तुझ्यावर अवलंबून आहे.
मग मी काय करू अशी तुमची इच्छा आहे?
यापुढे आरोहीला समजून घे आणि तिच्याशी सुखाने संसार कर.
नाही पप्पा, असल्या नालायक बाईशी संसार करणं मला कदापि शक्य होणार नाही.
अरे पण या घराण्याचा वंश टिकवण्यासाठी मला काहीतरी उपाय शोधलाच पाहिजे ना. आरोहीशी संसार करणं शक्य नसेल तर दुसरं लग्न कर. आणि
पप्पा, अहो हे तुम्ही सांगता आहात? अहो एका लग्नात पुरा बदनाम झालोय मी, तो परत दुसरं लग्न करून उरलेल्या स्वप्नांची राख रांगोळी करू? नाही पप्पा, त्यापेक्षा आयुष्यभर मी असाच राहील एकटा.
अरे पण मी तुला कोण्या परक्या मुलीशी लग्न करायला सांगत नाही तर.
तर कुणाशी पप्पा?
अरे तुझं जीवन जिच्यामुळे अर्धवट अपूर्ण राहिलंय त्या काजलशी लग्न कर आणि सुखी हो.
पण ते कसं शक्य आहे पप्पा?
यात अशक्य असं काहीच नाही. काजल अजूनपर्यंत तुझ्यासाठी थांबली आहे. यावरून खऱ्या आणि पवित्र प्रेमाची जाणीव होते.
पण पण त्याबद्दल मला विचार करायला थोडा वेळ हवा पप्पा.
काही हरकत नाही, तोपर्यंत मी पेडणेकर वकिलांना भेटून येतो.
आरोही असताना कसं लग्न करू मी काजलशी? नाही, हे योग्य नाही. हो, पण हे संसाराचं वादळ जर शांत करायचं असेल तर हा निर्णय मला घ्यावाच लागेल. हो, घ्यावाच लागेल.
मला मला काही बोलायचं आहे तुमच्याशी.
ठीक आहे, तुला जे काय सांगायचंय बोलायचंय ते थोडक्यात सांग, मला बाहेर जायला वेळ होतोय.
तुम्हाला प्रत्येक वेळी बाहेर जायला वेळ होतो, पण स्वतःच्या बायको बरोबर बोलायला थोडाही वेळ मिळत नाही का हो तुम्हाला?
म्हणे बायको बायको बायकोसारखी वागली का कधी माझ्याशी? तेव्हा तेव्हा तुला माझ्या जीवनात बोलायचा काहीच अधिकार नाहीये.
अधिकार होता, पण तुम्हीच त्याची दिशा बदलून टाकली आहे.
अगं स्वतःच्या दोषांवर पांघरून घालून आपण एक महान पतिव्रत आहोत हे सिद्ध करून दाखवू नकोस तू मला.
म्हणूनच आज शेवटचा विचारण्यासाठी तुमच्या समोर आले.
मग जे काय तुझ्या मनात असेल ते स्पष्ट बोलून टाक. ज्यावेळी तू माझ्या मनातून उतरलीस त्याच वेळी मी तुला सांगितलं होतं की स्वतःचा मार्ग निवड म्हणून.
एकदा का तिच्या गळ्यात लग्नाचा पाश पडला ना की तो मरेपर्यंत तिचा पाठलाग सोडत नाही.
पण आता तो पास सहज तोडून टाकता येतो कायद्याने.
हेच मी तुम्हाला सांगण्यासाठी थांबले होते. मला जर तुमच्या हृदयात आणि या घरात जर काहीच किंमत नसेल ना तर घटस्फोट देऊन मोकळी करा तुमच्या बंधनातून.
हा तुझा निर्णय पक्का समजू मी?
होय.
ठीक आहे, मग यावर विचार करू आणि वकिलांना भेटून काय तो निर्णय कळवतो तुला.
आणि हो, घटस्फोटानंतर प्रत्येक महिन्याला तुम्ही मला पोटगी द्यायला हवी.
अगं चुकून तुझ्याशी लग्न केलंय मी, त्याची शिक्षा म्हणून तू आता जे काय सांगशील ना ते मान्यच करायला हवं मला.
तुझं हे बोलणं मला पटत नाही वेदांत. अशाने मी अटकलो जाईल आणि जर तिला शंका आली तर?
अरे दुर्गेश, अगदी तू भाड आहेस. अरे इतके दिवस तुला समजावून सांगतोय पण तुझ्या डोक्यात काही प्रकाशही पडत नाही.
अरे तिच्या संबंध आयुष्याचा प्रश्न आहे. मी जर तिला यावेळी आश्वासन दिलं तर तिने पुढे करावं काय?
अरे तिच्या भवितव्याची तुला कशाला काळजी हवी? पूर्वी तुझ्याशी प्रेमाचं नाटक करून आता त्या अर्णवशी लग्न केलं आणि त्या दिवशी तर मागचा पुढचा विचार न करता तुझ्या थोबाडीत मारली तिने. असं तूच म्हणत होतास ना?
आरोहीला तू अजून ओळखला नाही वेदांत. अरे आपला डाव खरा उघडकीस आला तर ती वाघीण म्हणून तुझा आणि माझा फारसा पडायलाही कमी करणार नाही.
अरे तो बंदोबस्त मी करतो. अरे यात उघडच काय असतं? हे बघ, घटस्फोट घेतल्यानंतर फक्त तिची इस्टेट तुझ्या ताब्यात येईपर्यंत तू तिचा टेम्पररी नवरा बनून राहायचा. आणि एकदा का तुझं काम झालं की तूही तिला घटस्फोट देऊन मोकळा. काय कशी वाटली माझी कल्पना?
अरे मला नकोच आहे तिच्या या इस्टेटीचा हव्यास. मी हा आरोहीचा नाद सोडून भक्तीशी लग्न करणार आहे.
अरे या जन्मी नाही तर पुढल्या जन्मी भक्ती मिळेल तुला. आणि मिळालीस तर
अरे भक्तीची काळजी तुला नको. अर्णवने 15 दिवसापूर्वी सर्व काही समजावून सांगितलंय मला.
काय? मग मी आरोहीजवळ केलेली तुझी तरफदारी खोटी ठरवू? तू मला खोटं ठरवणार आहे? अरे नाही दुर्गेश, तुझ्या सुडाच्या समाधानासाठी हे दिव्य तुला करावंच लागेल.
आणि ऐन वेळेस तू मला दगा दिलास तर?
मुळीच नाही. त्या दिवशी अर्णवने करू नये तो माझा अपमान केला, म्हणून म्हणून माझ्या मनात अंगार पेटला आहे. एकदा का आरोहीशी असलेलं अर्णवचं नातं तुटलं, तुझंही काम झालं, त्याचबरोबर माझंही काम झालं. बघ दुर्गेश, अशी संधी तुला पुन्हा कधीच मिळणार नाही.
ठीक आहे वेदांत, तुझ्यावर विश्वास ठेवून हा डाव मी खेळणार आहे.
वेदांत, हा काय प्रकार आहे?
आरोही, अरे ये ये, अगं आम्ही आता तुझ्याबद्दलच बोलत होतो.
कशाला? काही काम होतं का?
हा, त्या संदर्भातलं काम दुर्गेश तुला सांगू शकेल. बरं दुर्गेश, मी आता निघतो, नंतर भेटतो तुला. ओके, चल बाय.
दुर्गेश, मला तुझी माफी मागायची आहे.
अगं त्याची काही आवश्यकता नाही, मी ते सारं त्या दिवशी विसरून गेलो. आरोही, अगं माणसाला कुठल्याही गोष्टीचा ताण असेल झाला तो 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 प्रसंगी कसं वागेल बोलेल हे सांगता येत नाही, आणि म्हणूनच तू माझ्याशी तसं वागलीस.
होय दुर्गेश, पण दुर्गेश, वेदांतने फोनवर बोलताना सांगितलं की तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस, हे खरं आहे का?
हो, पण तुझी मनापासून इच्छा असेल तरच, कारण मी तुझा उद्धार करण्याचा निर्णय घेतलाय आरोही.
मी तर अर्णवला स्पष्टच सांगितलंय की मला घटस्फोट हवाय म्हणून.
मग काय म्हणाला अर्णव?
वकिलांची संमती घ्यायला गेले ते, येतीलच थोड्या वेळात.
आणि समज ऐन वेळेस घटस्फोटास नकार दिला तर?
तर मग मी तर
बघ, गोंधळून गेलीस की नाही? म्हणून म्हणत होतो अगदी विचाराने काहीतरी निर्णय घे, आणि तो सुद्धा आजच, कारण माझ्याकडे आणखी जास्त दिवस थांबायला वेळ नाही, कारण मी तुला माझ्या गावी आजच घेऊन जाणार आहे.
अरे पण कोर्टात जावं लागणार आहे ना.
ठीक आहे, तोपर्यंत थांबतो मी, पण आता अर्णवला घेऊन कोर्टात जा आणि संध्याकाळी 5 वाजता वेदांतला पाठवतो गाडी घेऊन इथे तुला न्यायला.
ठीक आहे, चालेल.
आणि हो, त्यावेळी तू वेदांत बरोबर आली नाहीस तर माझ्यावर तुझी यापुढे कसली जबाबदारी राहणार नाही, तेवढं मात्र पक्का लक्षात ठेव.
अरे ये तेजस.
काका, मी ऐकलंय ते खरं आहे का?
अरे काय ते तेजस?
अर्णव म्हणे आरोहीला घटस्फोट देणार आहे.
हो खरं आहे ते.
यात आरोहीचं खूप चुकलंय काका.
ती ऐकूनच घेत नाही, त्याला कोण काय करणार?
मग आरोहीला घटस्फोट दिल्यावर पुढे काय अर्णवचं?
पुढचं पुढे, आणि तसं करणं योग्य आहे, नाहीतर या घराण्याला वारस कुठं आहे? म्हणूनच हा निर्णय मी घेतला नाही.
पुढे मी तरी काय बोलणार, कारण अर्णवचं भवितव्य घडवणं आता सर्वस्वी तुमच्या हाती आहे काका.
काय तेजसराव, काय म्हणतोय तुमचं क्षणभर विश्रांती हॉटेल?
ईश्वराच्या कृपेने आणि सर्व मित्र परिवाराच्या सहकार्याने मस्त चाललंय हॉटेल, एकदम झकास चाललंय बघ.
वा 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 वा. मग आमची ती पार्टी कधी?
तेजस, आमचा रावल्या फार खादाड आहे, तेव्हा पार्टी जरा सांभाळून करा.
छे छे, तसा मी त्यांना काय जास्त खर्चात घालणार नाही. आणि आजकाल महागाई तरी किती वाढले. मला काय 7-8 प्लेट मटन आणि 4-5 प्लेट वडे की संपली आमची पार्टी.
7-8 प्लेट मटन? अरे ते तोंडाने तुला बोलायला सोपं जात रे, पण त्याचे किती पैसे होतील याचा विचार केलास काय तू?
होऊन होऊन किती होणार आहे? 500 ते 1000 रुपये.
अरे हो, पण ते कमवायला सुद्धा एक दिवस लागतो.
पैशाचा एवढा बारीक सारीक विचार करायला गेलात ना तर मला तुमच्याकडून पार्टीच मिळणार नाही तेजसराव.
तसा तू घाबरू नकोस रावल्या.
काय म्हणाला?
नाही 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 नाही, सॉरी राहुल, बस.
आणखी थोड्या दिवसात.
आणखी थोड्या दिवसात म्हणजे कुठे दुबईला जाणार आहेस की कुवैतला की लग्न करणार आहेस?
लग्न? छे छे, मी आयुष्यात लग्नच करणार नाही असंच ठरवलंय.
तेजस, याच्या तोंडाची तोफ सुरू झाली मग याला कशाचंच भान राहत नाही. बरं तुम्ही बोला, मी आहे माडीवर.
काय रे राहुल,
हा?
लग्न कशाला नको म्हणतोस रे?
अहो, लग्न करणारे रडतात जन्माला घालणाऱ्याला. हा, हे आजूबाजूच्या घरातून रोज पाहतोय मी. संसाराची जबाबदारी ना फार वाईट असते. हा,
मग इतकी लोक करतात ती?
हे माझ्या मते शतमूर्ख असतात. हा हो, संसार म्हटला की बायकोची आल्या दिवशी किरकिर आणि पिरपिर. आज हे नाही, उद्या ते नाही. त्या शेजारच्या सुशीलानं फ्रीज घेतला, आम्हालाही घ्या. मग खिशात पैसे असोत नाही तर नसोत, यांच्या फक्त ऑर्डरी सोडायच्या, एवढंच माहिती यांना.
शाबास. अरे खूपच अनुभव दिसतोय रे तुला, लग्न न करूनही.
लग्न झालं नसलं ना तरी खूप मांडवा घालून गेलो मी तेजसराव.
बरं बरं, निघतो मी, उशीर होते हॉटेलवर जायला.
जातोयस तेजस? अरे अर्णव येईपर्यंत थांबत नाहीस?
नाही, हॉटेलवर जायला उशीर होतोय आणि अर्णव पण आलेला दिसत नाही आणि कधी येईल कोणास ठाऊक.
तो पेडणेकर वकिलांकडे गेला आहे, एवढ्यात यायला हवा होता. काही काम आहे का तुझं त्याच्याकडं?
हो हो, त्यावेळी हॉटेल बनवण्यासाठी मी त्याच्याकडून पैसे घेतले होते, ते परत करण्यासाठी आलो होतो.
अरे मग त्यासाठी एवढी घाई कशाला? नंतर दे कधीतरी सावकाशीने. आणि त्याबद्दल अर्णव तुला
कधीच विचारणार नाही याची पुरेपूर खात्री आहे मला, पण आपल्या कर्तव्यात कधी कसूर करू नये असं मला तरी वाटतंय. काका, तुमच्याकडे दिले तर चालतील का पैसे?
नको नको. अरे त्याचा व्यवहार त्याच्याकडं. बाप लेक एकमेकांसाठी किती चांगले असले तरी हिशोबाला मात्र चोख पाहिजे. अरे ये नागेश्वर.
काय तेजस, तुझं हॉटेल कसं चाललंय?
मामा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचलो आहे आणि हॉटेल एकदम मस्त चाललंय बघा. बरं काका, उशीर होतोय, निघतो मी. आणि अर्णव आला तर सांगा की येऊन गेलो म्हणून.
मग काय नागेश्वर, काय म्हणते तुमची काजल?
हो, आता माझ्याबरोबर इकडे यायला निघाली होती, पण मीच म्हणालो नको म्हणून. तुमची काय हालचाल?
मी त्याबद्दल बोलतो अर्णव जवळ. त्याचं आणि आरोहीचं आजच काय ते भवितव्य ठरणार आहे. तो इथं आल्यावर
अहो पण आता अर्णव कुठे गेला आहे?
पेडणेकर वकिलांकडे गेला आहे घटस्फोटाविषयी सल्ला घ्यायला.
पण घटस्फोटासाठी अभीची परवानगी आहे ना?
अहो, त्याशिवाय तो वकिलांकडे गेला का? आरोहीला घटस्फोट दिल्यावर अर्णवने काजल बरोबर लग्न करण्यास नकार दिला तर तुला फार मोठा धक्का बसणार आहे नागेश्वर.
तुमची शंका अगदी बरोबर आहे, पण भाऊजी तोही धक्का मी ना जसं तसं सहन करेन.
नागेश्वर, अरे मी जिवंत असताना तुझ्यावर ही पाळी येऊ देणार नाही. चल, काही गोष्टी आहेत त्या आपण माडीवर बसून बोलूया. कसं?
तुम्ही म्हणाल तसं.
चल तर.